परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा पाय लागू का तुमच्या पाया लागू?
आपला भिडू एवढा कडू, बच्चू कडू. आता तर पोलीस अधिकाऱ्यांवर हे राजकारणी उडायला लागले. मी जाणून बुजून ही भाषा बोलतो. अरे कुठे ठेव, तुमच्या राजकारणाचा बी दोष नाही हो. आमच्या अर्ध्याच्या वर पोलीस परिवार हा राजकारणाच्या दावणीला बांधलाय. चौकात रस्त्यावर आपल्या पोलीस बापाला कुणी मारलं तरी ना ह्या नेत्याचा जय जयकार करतील. एकत्र कधी यायचंय? कालचं भाषण बच्चू कडू साहेब, आम्ही तुमचा आदर करत होतो. तुम्ही खूप दीनदुबळ्या लोकांसाठी झटत होता, पण आमच्या पोलीसवाल्यावर तुम्ही त्यांच्यावर चढण्या इतपत राहिलं होतं. अहो, तुम्हाला जर एवढीच विचारायचे गृहमंत्र्याला तर तेच पेपर घेऊन आणि त्याच स्टाईलमध्ये तुम्ही गृहमंत्र्याला जाऊन विचारा ना. त्या बिचाऱ्या आमच्या पोलीसवाल्या.